कुठून आलात?
pandharpur.
आता परत pandharpur ला जायचं?
pandharpur ला परत.
कितवी वारी आहे?
पाचवी वारी.
अच्छा, कोण कोण आलेल सोबत?
आम्ही तिघी जणी बहिणी येते, माझ्या मालक आल्या तर.
अच्छा, काय वाटतं वारीत चालताना?
हा. काय सुद्धा वाटलं नाही.
पाय दुखत नाही?
नाही नाही.
कस काय?
घरी ही आई तोवर चाला येत नाही.
हा.
आता पाय दुखला नाही ना हात दुखला नाही.
असं कशानं होतं बरं?
काय माहित आहे, देव पांडुरंग तुकाराम महाराज संघ असतात आमच्या, पांडुरंग असतो आमचा.
हा.
हं.
गुडघे बिडगे काय दुखत नाही?
नाही नाही नाही, आपलं गुडघा नाही ना काय दुखलं नाही.
कशी असते व्यवस्था वारीची?
चांगले आहे, चांगले आहे, समद मिळतंय खायला.
अच्छा.
काय कमी पडत नाही.
तुम्ही कधीपासून?
मी 7 वर्ष झाला, आता ही सातवी वारी आहे माझी.
वारी चुकली की एखादी मधली?
आ?
मधली एखादी वारी चुकली का?
नाही चुकली नाही, शेजनी सात केल्या.
नाही नाही नाही.
कधीपासून तयारी करता?
काय नाही, तयारी बिरी काहीच नसती, हाय असं निघायचं.
लगेच लगेच निघायचं.
काय काय सामान आणलेलं सोबत?
काय नाही आणलं, दात घासायचं, कपडे आणि तेवढं दात घासायचं सामान, कपडे, कंगवा, तेलाची बाटली, काय नाही.
हा. हा.
काय लागतं ते आपल्याला.
तेवढंच आणलं.
घरी आता सगळ्यांना, घरी तुमचे नातू पंतू वगैरे असतील, हा?
सगळे आहेत, सगळे आहेत.
हो, आहे की समधी सुना.
हम्म.
मग सगळ्यांना सोडून येता, करमत का इकडं?
काय होत नाही आम्हाला, पांडुरंगात ध्यानच होत नाही इथलं.
हा.
वारीत असल्यावर लेकरांचं फोन करते ती.
हा.
हं.
आणि असं जर अचानक आजारी बाजारी पडले, दुखलं
काय नाही पडत, काय सुद्धा पडत नाही, डॉक्टर संग असतात.
काय दुखतच नाही.
दुखत नसलं तर काय करा सांगा.
हम्म.
दवाखान्याच्या गाड्या संघ सोबत आहे ते संघ. हा.
तुम्ही कधीपासून करता वारी?
माझी ही तीच चौथी आहे.
काय अनुभव आहे?
चांगलं आहे, काय नाही, निवांत असते. गुडघं दुखते तर जरा मणका दुखतो. हा, ह्याचा त्रास होतो तेवढा गुडघ्याचा आणि मणक्याचाच. हा.
थांबून घेत असाल मग?
नाही नाही, गोळ्या खायच्या आणि जायचं तसंच. हा हा.
मग वारी झाल्यानंतर जेव्हा घरी जाता तेव्हा करमत का?
नाही करमत, आठवडाभर असंच करतोय या कानात. हा, नाही करमत आठवडाभर गेल्यावर मग.
दिसत तशीच पुढं.
हा.
हो.
डावा.
वाट पाहतात का वारीची दरवर्षी?
मग हो, वाट पाहतो की हो.